सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आज आपण नवीन गोष्टीला सुरुवात करत आहोत आणि गोष्टीचं नाव आहे उकल. तर सुरू करते. लताच्या मोबाईल टोनवर रिंगटोन वाजू लागला. हॅलो जाई, बोल ग, काय म्हणतेस? बरं बरं, पण वय विचारलंस का? किती? 29? मग ठीक आहे. इंजिनियर आहे? बरं बरं. अगं आता नंदा घरात नाही आहे, ती आली की सांगेन तिला. तू बघितलं आहेस ना मुलगा? मग झालं तर. बरं, ठेवते ग फोन. अप्पांनी विचारलं, काय गं, कोणाचा फोन होता? जाईचा फोन होता हो. आपल्या केतकीसाठी एक स्थळ सुचवलं आहे तिनं. चांगला आहे म्हणे मुलगा. तिचं उत्तर पुरं व्हायच्या आधीच आप्पा म्हणाले, अगं पण चेतन कुठे आहे? तोही झाला ना आता 28चा, त्याचंही बघायला हवं. लता वरवर हो म्हणाली, पण तिला प्रश्न पडला होता की हल्ली आप्पा असं काय वागतात? अनंत भाऊजींची केतकी आता 25 वर्षांची झाली. तिच्यासाठी स्थळ बघणं चाललंय तर मध्येच चेतनच्या लग्नाचं कुठे काढतात? त्याच्या लग्नाला एखादं वर्ष उशीर झाला तरी चालेल, पण केतकीचं आधी बघायला हवं, असा विचार करत ती नंदाच्या खोलीकडे गेली. आप्पा म्हणजे सदानंद गोखले. तसा खाऊन पिऊन सुखी माणूस. रेल्वेत नोकरी केली, प्रामाणिकपणे काम करून थोडा पैसा अडका गाठीशी बांधला. त्यांना 2 मुलगे, हेमंत आणि अनंत. हेमंतची पत्नी लता आणि अनंतची नंदा. हेमंताला 2 मुलं. मोठी जाई, ती लग्न होऊन आपल्या घरी सुखात होती. धाकटा मुलगा चेतन, तो CA झाला होता. अनंताला एकच मुलगी, केतकी. दिसायला सुंदर, गोरीपान, शेलाट्या बांध्याची. तिनं संस्कृत विषय घेऊन BA केलं होतं. शिवाय भरतनाट्यमचे शास्त्रोक्त शिक्षण घेऊन नृत्यात विशारद केलं होतं. तिची स्वतःची नृत्यालय नावाची छोटी संस्थाही होती. 20-25 विद्यार्थिनी तिच्याकडे शिकत होत्या. हेमंत आणि अनंत दोघेही चांगले शिकले, CA झाले. थोडे पैसे जमवल्यावर लोन काढून मुंबईत अंधेरीला 2 बेडरूम, हॉल, किचनचे 2 ब्लॉक शेजारी शेजारी घेतले. दोघांनी मिळून फर्म काढली. तीही ऑफिसजवळच होती.
एकंदरीत दृष्ट लागावी असं सुखी एकत्र कुटुंब होतं. सध्या केतकीसाठी वरसंशोधन हा चर्चेचा प्रमुख विषय होता. तिला उत्तम जोडीदार मिळावा असं सर्वांनाच वाटत होतं. सकाळ झाली. टेबलावर नाश्त्याची तयारी मांडली गेली. आप्पा सर्वात प्रथम आले. पाठोपाठ एकामागून एक सर्वच आले. चहा खाणं सुरू झालं. सहज म्हणून नंदाने केतकीच्या आईने म्हटलं की आपल्या केतकीसाठी जाईनं तिच्या मावसदिराचं स्थळ सुचवलं आहे, आपण संध्याकाळी सविस्तर बोलूया. तेव्हा जाई सर्व माहिती घेऊन येणार आहे असं म्हणताच आजी अगदी आनंदाने म्हणाल्या, वा वा छान, यंदा योग दिसतोय तर. अगं पण केतकीला विचारलंस का, ती आहे कुठे? आई, ती नृत्यालयात गेली आहे, येईल थोड्या वेळात. तेवढ्यात आप्पा म्हणाले, आता चेतनचंही बघा. सगळेच आश्चर्याने आप्पांकडे बघू लागले. त्यावर आजी हसून म्हणाल्या, अहो चेतनची कशाला घाई करताय, आधी केतकीचं बघायला हवं हो. यावर दोघी सुनांनी एकमेकींकडे बघून नेत्रपल्लवी केली. दोघींच्याही मनात एकच विचार, आप्पा हल्ली असं का बरं वागतात? संध्याकाळी आप्पा फिरायला गेले. आजी महिला मंडळात गेल्या. हेमंत अनंत जरा लवकर घरी आले. जाई सर्व माहिती घेऊन आली होती. तिचा मावसदीर शशांक केमिकल इंजिनियर होता. सध्या मुंबईला हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीत चांगल्या हुद्द्यावर होता. फोटोवरून देखणा रुबाबदार वाटत होता. उंची 5 फूट 10 इंच. मुख्य म्हणजे केतकीच्या करिअरच्या आड येणार नव्हता. त्याचे आईवडील पुण्यात होते. त्यांचा स्वतःचा बंगला होता. एक बहीण अंजली, तिचं लग्न होऊन ती पुण्यातच राहत होती. एवढी सगळी माहिती ऐकल्यावर सर्वानुमते स्थळ पसंत असं ठरलं. केतकीची जी माहिती होती ती जाईनं त्यांना कळवलीच होती. शिवाय फोटो पाठवला होता. आता एकदा ओळख कार्यक्रम ठरवूया असं म्हणून ही बैठक संपली. बघता बघता 15 दिवसात बैठक ठरली. दोन्हीकडची मंडळी अप्पांच्या घरी जमली. वधूवरांची पसंती कळलेली होतीच. वराकडची मंडळी आधुनिक विचारांची असल्यामुळे देण्याघेण्याचे प्रश्न उपस्थित झाले नाहीत. जे काही करायचं ते एकमेकांना विचारून सोयीनं समजुतीनं करायचं असं ठरलं. लग्न मात्र आप्पा आणि आजींच्या म्हणण्याला मान देऊन वैदिक पद्धतीनं करायचं असं ठरलं.
आता जून महिना चालू होता, त्यामुळे लग्न 4-5 महिन्यानंतर ऑक्टोबरमध्ये करायचं ठरलं. दिवाळी झाल्यावर कार्तिकात बरेच विवाह मुहूर्त आहेत, त्यातला मुहूर्त निवडायचा असं निश्चित झालं. शिवाय दागिने करायला, कपडा लत्ता घ्यायला तेवढा वेळ हवाच होता. केतकीला तर सध्या या गोष्टींकडे बघायला सुद्धा वेळ नव्हता. 2 महिन्यांपूर्वीच तिच्या नृत्यालयातर्फे गुरुपौर्णिमेनिमित्त एक नृत्य कार्यक्रम 10 जुलैला दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात व्हायचा होता. ती त्या तयारीत गुंतली होती. कार्यक्रमाचा दिवस उजाडला. सभागृह पूर्णपणे भरलेलं होतं. नाट्यगृहात बाहेर नृत्यातून सादर होणाऱ्या रामकथेचा सुंदर फलक लावला होता. केतकीच्या सासरची, माहेरची, नात्यातली मंडळी अगदी आवर्जून आली होती. पडदा उघडला. नृत्यांगनेच्या वेशभूषेत केतकी फार सुंदर दिसत होती. तिनं सुहास्य मुद्रेनं सर्वांना नमस्कार करून तिच्या गुरूंना वंदन केलं. प्रस्तावनेत तिनं सांगितलं की रामकथा गीतरामायणातल्या निवडक 15 गीतांवर आधारित आहे. सुरुवात रामजन्मला गसखी या गाण्यानं सुरू झाली. त्याच्यानंतर मग सीनही बदलतो. केतकी आणि तिच्या शिष्या अगदी रंगून तल्लीनतेने रामजन्माचा आनंद त्यांनी व्यक्त केलेला होता. आता त्यानंतर रामजन्मानंतर त्याचं बालपण, रामविवाह, कैकेयीचा क्रोध, तिचं नृत्य, हताश दशरथ हे सारं काही नृत्यातून अप्रतिमरित्या सादर केलं गेलं. कैकेयीनं वर मागितला आणि स्टेजवर राम, लक्ष्मण, सीता वल्कल धारण करून वनवासाला निघाल्याचं दृश्य सादर होऊ लागलं. आणि अप्पांना अस्वस्थ वाटायला लागलं. ते हेमंतला म्हणाले, मला बाहेर घेऊन चल, मला हे बघवत नाही, मला कसं तरी होतंय. लगेच हेमंत अप्पांना घेऊन बाहेर आला. आजी, अनंताही बाहेर आले. अप्पा सारखे घरी जाऊया, घरी जाऊया म्हणायला लागले. मग हेमंत अनंताला म्हणाला, तू आणि वहिनी इथेच बसा केतकीच्या सासरच्या मंडळींच्या बरोबर, मी अप्पांना घेऊन घरी जातो, डॉक्टरांना बोलवतो, तुला फोन करीन, काळजी नको करूस. हेमंत, अप्पा, आजी, लता घरी आले. वाटेतच हेमंताने डॉक्टरांना फोन केला. त्यामुळे हे सर्व घरी पोचले तोच डॉक्टरही आले. डॉक्टरांनी आप्पांना तपासलं. BP वाढलं होतं. त्यांनी काही गोळ्या लिहून दिल्या आणि संध्याकाळी कळवायला सांगितलं. आप्पांना कुठलाही धोका नाही एवढं मात्र जाता जाता हेमंताला म्हणाले.
संध्याकाळी हेमंत डॉक्टरांना भेटायला गेला. पूर्वी असं कधी झालं होतं का या डॉक्टरांच्या प्रश्नावर हेमंत म्हणाला, पूर्वी असं कधी झालं नव्हतं, पण एक गोष्ट आठवते. एकदा मला माझ्या मित्रांनी स्वामी विवेकानंदांची सुंदर अशी तस्बीर भेट दिली होती. मला स्वामींची ती तेजस्वी मुद्रा इतकी आवडली की ती तस्बीर मी मोठ्या आनंदानं आमच्या हॉलमध्ये लावली. आप्पा बाहेरून आले, त्यांनी ती तस्बीर पाहिली आणि एकदम खुर्चीत बसले. मग मोठ्याने म्हणाले, आधी तो संन्याशाचा फोटो काढून टाका, आपल्या घरात तो लावायचं नाही. तेव्हा असंच त्यांचं BP एकदम वाढलं होतं. त्या तसबिरीने का बरं BP वाढावं त्यांचं? डॉक्टरही विचारात पडले. यामागचं कारण शोधलंच पाहिजे असं ते हेमंताला म्हणाले. आप्पांच्या या गडबडीत जुलै महिना कधी संपला ते कळलंच नाही. मंडळी, आता ह्याचा पुढचा जो भाग आहे ना तो आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि उद्या सकाळी पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत माझा आपल्या सगळ्यांना नमस्कार.